मी ज्या ठिकाणी उभा आहे ते ठिकाण आहे नाशिक जिल्ह्यातील चांदवड आणि चांदवड जिल्ह्यातील जिल्हा रुग्णालय आणि ह्या जिल्हा रुग्णालयामधील चांदवड तालुक्यातील एक अपंग महिला, या महिलेला गेल्या कित्येक दिवसापासून नाशिक जिल्ह्यातील रुग्णालय येथील काही डॉक्टर कर्मचारी असतील त्यांना त्यांच्या दिव्यांग प्रमाणपत्रापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे आणि त्या वंचित ठेवण्यापासून त्यांची MPSC परीक्षा असेल किंवा इतर काही परीक्षा असेल त्या परीक्षापासून त्यांना वंचित ठेवलेलं आहे. त्यासोबतच आज आपण या ठिकाणी त्यांच्यासोबत आलेलो आहोत आणि आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत का या ठिकाणी उपोषणाला बसले आणि कशा करता. काय सांगाल मॅडम, तुम्ही या ठिकाणी उपोषणाला बसले, काय सांगाल?
उपोषणाला बसण्याचं कारण हे की जेजेचा मेडिकल बोर्डचा रिपोर्ट येऊन 2.5 महिने झाले, पण मला UDID प्रमाणपत्र देत नाही. म्हणजे माझा ऑफलाईन रिपोर्ट आलेला आहे 40-40%चा, 40% डोळे आणि 40% लोकोमोटरीचा. पण जे ऑनलाईन सर्टिफिकेट असतं UDID, ते प्रमाणपत्र नसल्यामुळं मी सगळ्या मला कुठेही काही करता येत नाही, त्यामुळे मजबुरीनं मला इथं बसावं लागतं.
आणि कोण सर्टिफिकेट कोण देत नाही?
हे UDID certificate देणं हे सिव्हिल हॉस्पिटलचं काम आहे. जेजेनी फक्त त्यांचं चेकअप करून यांच्या पत्रानुसार, यांनी दिलेल्या पत्रानुसार जेजेनं त्यांचं चेकअप करून यांना अहवाल पाठवला. आता यांना UDID देणं सिव्हिल हॉस्पिटलचं काम आहे.
अहवालामध्ये काय सांगितलं?
अहवालामध्ये जो माझा दिव्यांगाचा प्रकार आहे आणि किती टक्के दिव्यांगत्व आहे हे तपासून त्यांनी त्यांना टपालाने पाठवलं आहे सगळं. आणि त्याच्यामध्ये माझ्या माहितीनुसार मला 40-40% दिलेलं आहे दोघांचं.
त्या प्रमाणपत्रापासून तुम्हाला काय कशाची अपेक्षा आहे?
हां, प्रमाणपत्र मी MPSCची अभ्यास करणारी स्टुडंट पण आहे आणि त्यात माझं सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर आणि अजून मंत्रालय कक्षाधिकारी अशा पोस्टवर सिलेक्शन झालेलं आहे मागच्या 22मध्येच आणि राज्यसेवेच्या मुलाखतीलाही मी पात्र होते. पण माझं जे असलेलं सर्टिफिकेट होतं ज्याच्यावर मी परीक्षा दिली होती ते यांनी चुकीच्या कुठलेही रिपोर्ट न काढता, कुठलेही त्या मधले स्पेशलिस्ट डॉक्टर न नेमता 10-10% करून टाकला. आणि त्यानंतर मला मी सगळ्या प्रोसेसमधून बाद झाले या नोकरीच्या. आणि त्यानंतर 1 वर्ष मला मेडिकल बोर्डसाठी माझं चेकअप लावा मी ही विनंती करत होते, तर त्यांनी पत्रच दिलं नाही, यांच्या पत्राशिवाय होत नाही. आता जे नवीन सिव्हिल सर्जन शिंदे सरांनी माझं त्यांना पत्र पाठवलं की ह्या कॅन्डिडेटचं पूर्ण व्हेरिफिकेशन करावं आणि आम्हाला रिपोर्ट द्यावा. तर त्यांच्या पत्रानुसार जे जेनं व्हेरिफिकेशन केलं, माझं चेकअप केलं आणि यांना फेब्रुवारीमध्ये रिपोर्ट पाठवलेला आहे. तर आता यांचं काम एवढंच आहे, डॉक्टर लेवलचं काम संपलेलं आहे. यांचं फक्त UDID हा जो प्रमाणपत्राचा फॉर्मॅट असतो ऑनलाईन, तो बनवून देणे एवढं काम.
त्यांनी ते पत्र दिलं नाही का तुम्हाला?
पत्रही देत नाही, लिखितमध्ये काहीच सांगत नाही. त्यांना मी म्हटलं की जर त्यांनी मला असं सांगितलं की तुझं इथं अपिला चेकअप झालेलं आहे, ते रिजेक्ट.
तुमचा पत्रव्यवहार करून झाला आहे का?
हो, पूर्ण व्यवहार झाला.
मग आता तुम्हाला काय अपेक्षा होती?
त्यांनी मला UDID द्यावं आणि जर त्यांना मान्य नसेल जेजेचा रिपोर्ट तर त्यांनी जेजेला तसं लिखित कळवावं आणि जेजेचा रिपोर्ट त्यांना मान्य नाही हे जेजेला लिखित कळवावं.
तुमचा आरोप फक्त सिव्हिल हॉस्पिटलवरच्या अधिकाऱ्यांवरच आहे ना?
हो, सिव्हिल हॉस्पिटलच्या अधिकाऱ्यांनी जाणून बुजून हे केलेलं आहे सगळं. आता आयुक्त मॅडमनेही त्या आयुक्त मंत्रालयातून पण त्यांना आदेश गेलेले आहेत. त्यांचं UDIDचं जर त्यांच्या अधिकारात येत नाही तर त्यांनी त्यांना लिखित आम्हाला दिलं पाहिजे की आमच्या अधिकारात हे येत नाही UDID बनवताना.
तुम्ही या ठिकाणी उपोषणाला बसले किती दिवस झाले?
आज तिसरा दिवस आहे, 1 मे पासून बसले.
आतापर्यंत कुठले अधिकारी वगैरे कोणी भेटायला आले?
हो, तहसीलदार साहेब येतात रोज. काल त्यांचे अधिकारी आले होते, ते पण आलेले आता. आणि नाही, त्यांच्याकडून कोणीच नाही आलं.
नाशिक सिव्हिलचे कोणी अधिकारी एकत्रित या ठिकाणी जो आढावा घेतला आहे त्या महिलेने सांगितले की आतापर्यंत मला MCC परीक्षापासून वंचित ठेवलेलं, त्या प्रमाणपत्रापासून मी परीक्षेपासून वंचित राहिलेले आहे. त्यासाठी जोपर्यंत मला या ठिकाणी या सर्टिफिकेट देत नाही तोपर्यंत मी या चांदवड उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपोषणाचा पवित्रा हा सोडणार नाही असे या ठिकाणी त्या महिलेने सांगितले आहे. नाशिक लोकशाही न्यूजसाठी चांदवडहून देवीदास जाधव, चांदवड.